आता आपण घन आणि घनमूळ म्हणजे काय ते बघणार आहोत. आपल्याला माहिती आहे की इथे जो समोर आत्ता मी लिहिलेला आहे हा वर्ग आहे, म्हणजे 3चा वर्ग केलाय आणि गुणाकारामध्ये 3 दोनदा आलाय आणि ते उत्तर 9 आहे आणि 9 हा आपण म्हणतो 3चा वर्ग आहे. मग आता जर गुणाकारामध्ये 3 हा 3 वेळा आला किंवा कुठलाही अंक 3 वेळा आला तर आपण ते असं लिहितो. आता इथे मी 3च्या डोक्यावरती छोटासा 3 लिहिलाय असं दाखवायला की गुणाकारामध्ये ती संख्या 3 वेळा येते. आणि आता जे उत्तर आलेलं आहे ते 3 त्रिक 9 त्रिक 27 या संख्येला आपण घन असं म्हणतो, घन संख्या असं म्हणतो. म्हणजे 3चा घन आहे 27. आता इथे आपण काही घनसंख्या बघूया. एकाचा घन आहे 1 1 1 1 1 म्हणजे 1. दोनाचा घन होईल बे दुने 4 दुने 8, 3चा 27, 4चा 4 चौक 16 चौक 64 आणि 5चा होईल 5 5 25, 25 गुणिले 5, 25 पंचे 125 म्हणजे 125 हा 5चा घन झालेला आहे. आणि तसंच इथे मी अजून काही घन लिहिलेले आहेत. 6चा आहे 216, 7चा आहे 343, 8चा आहे 512, 9चा आहे 729 आणि 10चा आहे 10 10 100 गुणिले 10 म्हणजेच 1000. तर आता ह्या नेहमी वापरल्या जाणाऱ्या घनसंख्या आहेत. म्हणजे 2चा घन झाला 8 आणि ह्याच्या जर उलटं म्हणायचं झालं तर आपण म्हणतो की 8चं घनमूळ आहे 2 किंवा 64चं घनमूळ आहे 4, 27चं घनमूळ आहे 3. जसं आपण वर्ग आणि वर्गमूळ करत होतो तसंच हे घन आणि घनमूळ आहे. आणि घनमूळ दाखवण्यासाठी हे असं चिन्ह आपण लिहितो, म्हणजे वर्गमुळासारखंच चिन्ह आहे पण त्याच्यामध्ये छोटासा 3 लिहिलेला आहे आणि तो छोटासा 3 असं दाखवतो की हे घनमूळ आहे. म्हणजेच मी ते चिन्ह वापरून कसं लिहीन तर 27चं घनमूळ 3 आहे असं मला हे घनमुळाचं चिन्ह वापरून लिहिता येतं. आता घन हा शब्द आत्ता तुम्ही इथे घनसंख्येसाठी शिकलेला आहात तसा अजूनही कुठेतरी तो वापरला जातो. कुठे वापरला जातो? तर एका प्रकारच्या आकारासाठी भूमितीमध्ये घन हा शब्द वापरतात. कुठला आकार आहे? हे जे तुम्ही पाहिलेलं आहे की आपण एखादा खेळ खेळताना हे जे फासं टाकतो ह्याचा जो आकार आहे त्या आकाराला घन म्हणतात. किंवा तुम्ही कोडं सोडवताना हा असा एक मोठा घन पाहिला असेल.
याला रुबिकचा घन म्हणतात. तर या रुबिकच्या घनाचं पण तुम्ही कोडं सोडवता. हा पण जो आकार आहे हा घन आकार आहे. या घनाच्या सर्व बाजू या सारख्या लांबीच्या असतात. जशा चौरसाच्या सर्व बाजूंची लांबी सारखी असते तसंच घन आकाराचं असतं. पण इथे काय असतं की चौरसाला फक्त लांबी रुंदी असते जी दोन्ही सारख्याच मापाची असते. इथे लांबी, रुंदी आणि उंची हे तिन्ही एकाच मापाचं असतं आणि असा जो आकार असतो तो घन आकार आहे. अजून तुम्ही कुठे हे घन आकार बघता? तुम्ही समजा आपण बर्फाचे तुकडे पाहिले तर ते पण घन आकाराचे असतात, किंवा भाज्या फळं आपण घन आकारामध्ये कापू शकतो. तर आता असा जो हा घन आकार आहे आणि आपण जी घनसंख्या पाहिली आहे दोन्हीकडे आपण घन शब्द म्हणतो, मग या दोन्ही गोष्टींचा एकमेकांशी काही संबंध आहे का? बघूया काही आहे का. आता समजा हा माझा एक घन आकार आहे आणि याची प्रत्येक बाजू म्हणजे याची लांबी, रुंदी आणि उंची सगळं 1 सेंटीमीटर आहे. आता समजा मला असा मोठा घन हवा असेल की जिथे सगळं 2 सेंटीमीटर असेल, म्हणजे लांबी, रुंदी, उंची सगळं 2 सेंटीमीटर असेल, तर तो कसा दिसेल? असा दिसेल. आता या 2 सेंटीमीटरवाल्या घनामध्ये 1 सेंटीमीटरचे किती घन बसतील? तर पुढे 4 दिसत आहेत आणि तसेच त्याच्या मागे पण 4 आहेत, म्हणजे 4 आणि 4 8 घन बसतील. बाजू जेव्हा 1 सेंटीमीटर होती तेव्हा 1 घन बसला. बाजू जेव्हा 2 सेंटीमीटर असते त्यावेळेला छोटे त्याच्यामध्ये 8 घन बसले. आणि जर बाजू प्रत्येक बाजू 3 सेंटीमीटर करायची असेल तर किती घन बसतील? आता इथे बघा, इथे वरच्या थरामध्ये 9 आहेत, तसेच मधल्या थरामध्ये 9 आहेत आणि सगळ्यात खालच्या थरामध्ये पण 9 घन असणार आहेत. म्हणजे 9 अधिक 9 अधिक 9 म्हणजे 27, म्हणजे इथे 27 घन असतील. जेव्हा प्रत्येक बाजू 3 सेंटीमीटर असेल तेव्हा त्याच्यामध्ये छोटे छोटे 27 घन बसतायत. म्हणजे आता आपल्याला इथे काय सापडलं की पहिला जो घन होता त्यात एक छोटा घन बसला, म्हणजे एकाचा घन 1, दुसऱ्यामध्ये 2 सेंटीमीटर बाजूमध्ये 8 छोटे छोटे बसले, दोनाचा घन आहे 8, तिसऱ्यामध्ये 27 बसले, तीनाचा घन आहे 27. म्हणजे तुम्हाला कळलं की जेवढी आपण बाजूची लांबी, रुंदी, उंची घेतलेली आहे त्याचा जर घन केला तर तितके छोटे छोटे घन त्या मोठ्या घन आकृतीमध्ये बसतात. अशा प्रकारे घनसंख्या आणि घन आकार हे दोघं एकमेकांशी संबंधित आहेत. तर असं आपण आत्ता शिकलो घन म्हणजे काय, घनसंख्या म्हणजे काय आणि घनमूळ म्हणजे काय.